नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा गोंदिया म्हणजे S R P F गट क्रमांक पंधरा गोंदियाचा फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याचं final cut off list video बनवून तुमच्यापर्यंत आपण पोचवत आहे. प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ लिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. चला तर आपण राज्य राखीव पोलीस बल म्हणजे S R P F गट क्रमांक पंधराचा फायनल कट ऑफ लिस्ट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचा बघणार आहे. ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही बघू शकता पोलीस पाल्य, पोलीस पाल्यचा एकशे साठ कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक एकशे साठ लागलेला आहे. अनाथ असेल तर एकशे चौऱ्याहत्तर, भूकंपग्रस्त एकशे एकोणऐंशी, होमगार्ड असेल तर एकशे एक्क्याऐंशी, प्रकल्पग्रस्त एकशे एक्क्याऐंशी, खेळाडू असेल तर एकशे त्र्याऐंशी. प्रकल्प ऑलरेडी प्रकल्पग्रस्त आपण बघितलेला आहे, तर स्पोर्ट्समॅनचं पण बघितलं तर सर्वसाधारण एकशे सत्त्याऐंशी कट ऑफ लागलेलं आहे. ओपन कॅटेगरी बघू शकता दोनशेपैकी एकशे सत्त्याऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे. आणि टॉपर बघा एकशे ब्याण्णव मार्काचा उमेदवार आहे. मैदान चाचणीमध्ये सत्त्याण्णव, लेखी परीक्षेमध्ये पंच्याण्णव, जबरदस्त मार्क मिळवलेला आहे. तर दोनशेपैकी एकशे ब्याण्णव मार्क टॉपर आहे. Okay, S R P F गट क्रमांक पंधरा. तर पुढचा प्रवर्ग आहे एस सी. एस सीमध्ये बघू शकतो मित्रांनो तुम्ही एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ एकशे सदोतीस मार्कावर लागलेला आहे. खेळाडू असेल तर एकशे पासष्ट मार्कावर लागलेला आहे. होमगार्ड एकशे सदुसष्ट, प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे बहात्तर आणि सर्वसाधारण एकशे एक्क्याऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे. एस सीचा पण कट ऑफ जबरदस्त लागलेला आहे. एस सी प्रवर्गाचा कट ऑफ पण जबरदस्त इथं लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे एस टी. एस टीमध्ये बघू शकता तुम्ही माजी सैनिक असेल तर एकशे चोवीस मार्कावर कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे सत्तावन्न, होमगार्ड असेल तर एकशे पासष्ट, खेळाडू असेल तर एकशे सहासष्ट आणि सर्वसाधारण एकशे सत्याहत्तर मार्कावर इथं कट ऑफ लागलेला आहे. ओके, एकशे सत्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे एस टी प्रवर्गाचा, S R P F. तर पुढचा प्रवर्ग आहे व्ही जे ए. व्ही जे एचा सर्वसाधारण कट ऑफ किती लागलेला आहे? एकशे पंच्याऐंशी. दोन उमेदवार एकशे पंच्याऐंशी मार्काचेच आहेत. पुढचा प्रवर्ग आहे N T B. N T B बघू शकता सर्वसाधारणचा कट ऑफ एकशे ब्याऐंशी मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे S B C. S B सीमध्ये एक्स सर्व्हिसमॅन एकशे एक्केचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण एकशे ब्याऐंशी मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे O B C. O B सीचा प्रवर्ग थोडा मोठा असतो, जागा पण इथं चांगलेच असतात. तर ओ बी सीचा कट ऑफ आपण बघूया, जवळपास बत्तीस जागा होते. तर पोलीस पाल्य एकशे अडोतीस कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त एकशे एकोणसाठ, माजी सैनिक असेल तर एकशे एकोणसाठ, होमगार्ड असेल तर एकशे एकोणऐंशी, खेळाडू असेल तर एकशे एकोणऐंशी, प्रकल्पग्रस्त एकशे ऐंशी, आणि होमगार्ड ऑलरेडी आपण होमगार्ड बघितलेलं आहे. चला खेळाडू, खेळाडूचा एकशे ब्याऐंशी आणि सर्वसाधारण एकशे पंच्याऐंशी मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. तर हा ओ बी सी प्रवर्गाचा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. पुढचा प्रवर्ग आहे S C B C. S C B सीमध्ये बघू शकतो माजी सैनिक, माजी सैनिक एकशे सदोतीसचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू असेल तर एकशे अठ्ठ्याहत्तर मार्काचा कट ऑफ, होमगार्ड असेल तर एकशे अठ्ठ्याहत्तर, प्रकल्पग्रस्त एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण एकशे त्र्याऐंशी मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी बी सी प्रवर्गाचा हा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. ओके, पुढचा आणि लास्ट प्रवर्ग आहे E W S. E W एसमध्ये बघू शकता मित्रांनो, इथं पण जबरदस्त कट ऑफ लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन एकशे सदोतीस, खेळाडू असेल तर एकशे अडुसष्ट, सर्वसाधारण एकशे सत्तर मार्काचा कट ऑफ लागलेला आहे सर्वसाधारण, आणि प्रकल्पग्रस्त एकशे एकाहत्तर, होमगार्ड असेल तर एकशे चौऱ्याहत्तर. तर अशा प्रकारे ई डब्ल्यू एसचा हा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. आता त्याच्याच खाली त्यांनी वेटिंग लिस्ट पण जाहीर केलेलं आहे. तर ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचं अभिनंदन. वेटिंग लिस्टमध्ये बघू शकता तुम्ही शंभरपैकी सत्त्याण्णव मार्क घेतलेले आहे मैदान चाचणीला आणि लेखी परीक्षेला अठ्ठ्याऐंशी, टोटल एकशे पंच्याऐंशी मार्क घेऊन देखील वेटिंगला आहेत. ओपनचा कट ऑफ नेहमी हायच कट ऑफ लागतो. इथं सर्वच कट ऑफ त्यांनी डिटेलनुसार दिलेला आहे. हा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. तुम्हाला हा पी डी एफ फाईल पाहिजे असेल आमच्या चॅनलला व्हिजिट करा टेलिग्राम. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.